नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला shawl collar 3 piece princess ब्लाऊजची मी आज कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी बघा, अस्तर आणि कापड घेतलेला आहे. पूर्ण या ठिकाणी डिटेल मापं दिलेली आहे 3 पीस प्रिन्सेसची. पूर्ण उंची 13.5 आहे, छाती 36 आहे, पुढील गळा 9 आहे, मागील 2 आहे आणि बाही आवडीप्रमाणे. आता आपण डायरेक्ट कपड्यावरतीच कटिंग करणार आहे. तर या ठिकाणी बघा, अस्तरची मी घडी करून घेतली. आधी मागील भाग आपण कट करून घेणार. पूर्ण उंची 13.5 आहे. शिलाई मार्जिनसाठी आपण अर्धा इंच जास्त घेतली, म्हणजे या ठिकाणी आपण 14 घेतली. तर या ठिकाणी बघा, आपण पूर्ण उंची 14वरती मार्किंग केली. शोल्डर या ठिकाणी आपण 8 घेणार आहे. एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत शोल्डर 15 आहे, तर आपण अर्धा इंच जास्त घेतली. गळा रुंदी या ठिकाणी बघा 3 घेते. मोंढा उंची 8 इंच. जेवढी आपण शोल्डर घेतली तेवढीच आपण मोंढा उंचीसुद्धा घेणार. छातीचा चौथा भाग 9 घेतला आणि शिलाई मार्जिन 1.5 घ्यायची. 1.5 ते 2 इंच आपण या ठिकाणी घेणार आहे. आणि या ठिकाणी मागील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच घेतले आणि आपण सरळमध्ये या ठिकाणावरून गोलाई दिली. आता आपल्याला मागील गळा बंद किंवा कमी असेल त्यावेळेस आपल्याला मागील उंची शोल्डरला 1 इंच वाढवायची असते. ज्या महिलांचा खांद्यामध्ये ब्लाऊज टाईट होतो, मोंढ्यात टाईट होतो किंवा खेचला जातो, कॉलरचा असेल, कोणताही ब्लाऊज असेल, बोटनेक असेल, तर त्यावेळेस तुम्हाला असे वाढवावं लागतं. त्याचबरोबर मी 1 इंच उतार दिलेला आहे. मग वरती आपण 1.25 इंच किंवा 1 इंच, 0.75 इंच घेऊ शकतात. आणि या ठिकाणी बघा, मागील गळा 2 इंच घेतला, तर वरून जेवढं आपण वाढवलेलं आहे तिथूनच आपण 2 इंच मागील गळा घेतलेला आहे. आता आपल्याला हा कट करून घ्यायचा एकदम सोप्या पद्धतीने आणि तुम्हाला सहज समजेल असं, कुठलीही अडचण येत नाही. बऱ्याच महिलांची अडचण असते की आम्हाला बोटनेक किंवा कॉलरचा ब्लाऊज शिवायचा आहे, पण मागच्या साईडला खेचला जातो, बरोबर बसत नाही, खांद्यामध्ये ओढला जातो. तर तुम्ही अशा पद्धतीने मापं टाका, तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. आता या ठिकाणी आपल्याला पुढून वाढवायचं आहे साईडला. आता वरती जे वाढवलेलं आहे ते सोडून आपण मार्किंग करून घेणार. क्रॉसपट्टी आपण सेपरेट काढणार असल्यामुळे आपल्याला खालच्या साईडला वाढवायचं नाही.
साईडला आपल्याला टक्स अंतर किती घ्यायचं आहे तेवढं आपल्याला साईडला जसेच्या तसं मागील माप ठेवून मोंढ्याच्या साईडला आपल्याला वाढवायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी 2 इंच जास्त घेतले, 2 ते 2.5 इंच आपण जास्त घेतो साईडला. खालच्या साईडनी फक्त डॉट डॉट घेते. आता हे मागील भाग साईडला ठेवायचं आणि पुढील मापं टाकायची आहे. मग आता आपल्याला काय करायचं, गळा रुंदी घ्यायची आधी मोंढा उंची 8 इंच घ्यायची. इथून लाईन मारून घ्यायची आणि आतील मोंढ्याचा समोरील मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच आतमध्ये घेऊन शोल्डरला तिरकस लाईन द्यायची. त्यानंतर इथून बघा आपल्याला 0.75 इंचावरती गोलाई द्यायची आहे आतील साईडला. आता आपल्याला टक्स उंची घ्यायची. या ठिकाणी मी गळा रुंदी 3 इंच घेतली. पुढील टक्स उंची किती घेतो, छातीचा चौथा भाग प्लस 1 इंच 1.5 इंच घेतो. तर मी 10.5 इंचावरती या ठिकाणी मी टक्स उंची घेतली. गळ्याच्या साईडला आपल्याला हुकलूकच्या पट्टीच्या साईडला आधी बघायचं, शोल्डर परत परत चेक करायची. या ठिकाणी आपल्याला हुक लूकसाठी आपल्याला मार्किंग घ्यायची 0.25 इंच. जर तुम्ही अर्धा इंच कापड पकडत असाल तेवढं सोडून आपल्याला शोल्डर आली पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणावरून बघा छातीचा 10वा भाग प्लस त्याच्यात 0.25 इंच जास्त घ्यायचे. तर मी या ठिकाणी बघा 3.75 इंच घेतलेले आहे. तर बघा छातीचा 10वा, मग ते आता ते जी टक्स उंची घेतली त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला खाली 1 इंच घ्यायचे. आधी आपण खालच्या साईडने 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायची. हे 2 इंच आपण सोडले, त्यानंतर या ठिकाणी एक लाईन मारून घ्यायची. टक्स उंची घेतली त्याच्यातून आपण खाली 1 इंच घेतले आणि त्याच्यानंतर जे आपण टक्ससाठी वाढवतो तर खालच्या साईडला 1 ते 1.5 इंच घ्यायचे. या ठिकाणी प्रिन्सेसचा जो आपण आकार देतो त्याप्रमाणे मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. हुकलूकच्या पट्टीच्या साईडला तिरकस अशी लाईन मारायची. त्यानंतर या ठिकाणी बघा आपण टक्स अंतर किती घेणार, जेवढं आपण वाढवलेलं आहे ते आधी वाढवून घ्यायचं. मोंढ्याच्या साईडला अर्धा इंच अशी तिरकस लाईन मारून घ्यायची आणि खाली जिकडे आपण वाढवलेलं आहे तशी तिरकस लाईन मारायची, जशी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवली त्याप्रमाणे. आता टक्स अंतर या ठिकाणी बघा दोन्ही साईडने मी 1.25 इंच घेते आणि टक्स उंची जिथं घेतली तिथं अशी तिरकस तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. ही झाली आपली समोरची 3 पीस प्रिन्सेसची मार्किंग. आता हे कट करून घेऊया.
या ठिकाणी मी आतील मोंढ्यापासून कट न करता मागील मोंढ्याचा आकार आहे तिथून कट करून घेणार. आता तुम्ही म्हणाल आतील मोंढ्याचा आकार दिला तरी तुम्ही कट का नाही केलं, तर ते शिवताना मी तुम्हाला सांगते. पुढील व्हिडिओमध्ये शिवायचा व्हिडिओ आहे तर तो पण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा ब्लाऊज मी कसा शिवला आहे. आता पुढील गळा आपला बघा 9 इंच आहे. वी गळा घेणार आहे आपण. आता हा वी गळ्याचा आकार देऊन घेतला. पुढील गळा उंची 9 आहे, मध्यवर्ती एक पॉईंट घ्यायचा आणि बाहेर अर्धा इंच घ्यायचे. तर हे अर्धा इंच किंवा पाव इंच घ्यायचे आणि अशी गोलाई द्यायची. याच्यापेक्षा तुम्ही अर्धा इंचापेक्षा जास्त गोला अंतर आतलं घेऊ नका मध्यावरचं, नाहीतर तुमचा गळा पसरट होईल. आणि हा पुढील जो आपण मोंढ्याचा आकार आहे तो शिवताना कट करणार आहे, आत्ता कट करणार नाही. आता क्रॉसपट्टी या ठिकाणी बघा आपल्याला घडी घ्यायची. घडी किती आपण घेतली, छातीचा चौथा भाग घेतला प्लस त्याच्यात 1.5 इंच घेतलेले आहे, तर तेवढे आपण घडी घेणार. मग तुम्ही 2 इंच जास्त घेतले तर 2 इंच घ्यायचे. तर क्रॉसपट्टीला या ठिकाणी बघा 3.5 इंच घ्यायचे आणि इकडे 3 घ्यायचे. जशी आपण बाकीची क्रॉसपट्टी कट करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा मी क्रॉसपट्टी आखून घेतली आणि कटिंग करून घेते. आता आपलं मागील आणि पुढील कटिंग झालेली आहे. आता आपण मेन ब्लाऊज कटिंग करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल अस्तर बाहीची का कटिंग केली नाही, तर आपल्याला ब्लाऊज छोटा आहे, कमी ब्लाऊजमध्ये सुद्धा आपण 36 छातीचा ब्लाऊज बसवणार आहे. मग कपडा किती उरला त्यानुसार आपल्याला बाही उंची ठरवायची आहे. मग आता जशी ही कटिंग करून घेतलेली आहे त्याचप्रमाणे ब्लाऊजची सुद्धा कटिंग अस्तर ठेवून आपण ही कटिंग करून घेणार आणि उरलेल्या कपड्यामध्ये बाही आणि कॉलरसाठी आपण कपडा वापर करणार आहे. जरासुद्धा आपल्याला कपडा वाया घालू द्यायचा नाही आहे, कारण की आपण कमी कपड्यामध्ये हा ब्लाऊज बसवतो, कॉलरलासुद्धा आपल्याला कपडा लागणार आहे.
बरोबर ठेवून घ्यायचा एक्स्ट्रा. आता तुमचा कपडा कसा आहे त्यानुसार तुम्ही एक्स्ट्रा कपडा घ्यायचा की नाही ते ठरवायचं. मी या ठिकाणी कटाकटी कपडा कट करते, ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचा आहे त्यामुळे. या ठिकाणी थोडासा कपडा कट करताना हलतो तर तुम्ही पिना लावून घ्या, सवय असेल तर डावा हात कपड्यावरती ठेवून कटिंग करायची. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हे सांगत असते, कपडा कटिंग करत असताना आपला डावा हात कपड्यावरती असला पाहिजे ही काळजी घ्यायची. तर आता आपल्याला मागची पुढची आपली कटिंग झालेली आहे. आता ब्लाऊजचा कपडा किती उरला आहे त्याच्यात आपल्याला बाही किती इंचाची भेटेल, तर या ठिकाणी बघा बाही उंची आपल्याला या ठिकाणी कपडा 4.5 आहे, तर बाही उंची आपल्याला 4 भेटू, शिलाई मार्जिन सहित. तर आता आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं बाहीचं. आता बाहीची मार्किंग करतोय. आता या ठिकाणी बघा बाही आपण किती घेतोय, 10 इंच, म्हणजे बाहीची घडी 10 घेतोय. बाही उंची 4.5 इंच घ्यायची. असा बॉक्स तयार करून घ्यायचा. बाही खोली 3 ते 3.25 इंच घेणार. या ठिकाणावरून 2 इंच घेतले आणि राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. आता मागील मोंड्याचा आकार पुढील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. आतील मोंड्याचा आकार देऊन घेतला आणि आतल्या साईडला अर्धा इंच आपली बाही आपण घेतलेली आहे दंडघेराला. कटिंग करताना कपडा तर आपला हलला नाही ना ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला बाही कटिंग करायची. आता बघा या ठिकाणी सरळ आपण 2 इंच घेऊन मागील मोंड्याचा आकार कट करून घ्यायचा, त्यानंतर पुढील मोंड्याचा आकार कट करायचा. आता तुम्ही म्हणसाल की बाही उंची कमी आहे तर तुम्ही मोंड्यात खोली जास्त का घेतली, तर काही वेळेस बाही आपली चुन्या येतात बाहीमध्ये आणि मोंड्यामध्ये खेचला जातो. तर ब्लाऊजनुसार किंवा छाती घेरानुसार किंवा शोल्डरनुसार आपल्याला काही बदल करावे लागतात, तर ते अनुभवानेच आपले होतात. ज्यावेळेस आपण एखादे जे वेगवेगळे ब्लाऊज शिवतो आणि त्यावेळेस आपल्याला वेगवेगळ्या महिला येतात त्यावेळेस आपल्याला हे फरक जाणवतात. तर त्यावेळेस समोरच्या महिलेच्या मोंढ्यानुसार किंवा मोंढा घेरानुसार आपल्याला हे ठरवावं लागतं.
आता या ठिकाणी जे भाई आपण दोन्ही खालच्या साईडनी दंडघेराला ते कट करून घेऊया. कमी कपडा असेल तरी आपण ब्लाऊज शिवता आला पाहिजे, तर असा जुगाड करायचा असतो. आता आपली ही बाहीसुद्धा कटिंग करून झाली. आता आपल्याला क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. पूर्ण अशी बाही व्यवस्थित बघायचं, व्यवस्थित आपलं बरोबर आलं की नाही ते परत परत चेक करायचं. आता हे आपल्याला क्रॉसपट्टी कटिंग करायची आणि क्रॉसपट्टी कटिंग केल्यानंतर जो उरलेला कापड असतो त्याच्यामध्ये आपल्याला शॉल कॉलर तयार करायची आहे. आपण कुठेही कपडा वाया घातलेला नाहीये आहे. त्या कमी कपड्यामध्ये आपण 36 छातीची ब्लाऊजची कटिंग करतोय. आता आपल्याला ही गळा कट करायचा. गळा बघा जसा आहे तसा आपण कट करून घेतो या ठिकाणी. आता हे जे आपले गळ्याचा आकार आहे तो आपण हा तसा ठेवणार आहे कॉलर तयार करण्यासाठी. या पद्धतीने आपली कटिंग झाली. शिवताना मी तुम्हाला कॉलर कशी जोडायची कमी कपड्यामध्ये, आता हा कपडा जो उरलेला आहे या कपड्यामध्ये मी कॉलर कशी तयार करणार, तर पुढील व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला याची शिलाई सविस्तररित्या माहिती सांगितली जाईल आणि तुम्हाला कॉलर कशी जोडायची ती सुद्धा सांगितली जाईल. तर पुढील व्हिडिओ नक्की बघा.